I would like my revenge. मी माझा बदला घेणार. आणि ती पोरगी तिचा बदला घेते. क्रीडा विश्वातली कमबॅक रिव्हेंजची सर्वात कमाल स्टोरी आहे ही. खेळाडूचं नाव आहे Femke Bol, Dutch athlete. World Athlete Championship दोन हजार तेवीस four into four hundred meter रिलेची final सुरू आहे. ती लीड करते. फिनिश लाईन पासून पाच ते दहा मीटर अंतरावरती आहे. गोल्ड मेडल अगदी डोळ्याच्या समोर आहे, पण फिनिश लाईनच्या दहा मीटर अंतरावर असताना ती खाली पडते. तिच्या जवळून अमेरिकन रेसर निघून जाते. ना गोल्ड, ना सिल्वर, ना ब्रॉन्झ, डोळ्यात एकच स्वप्न भंगलं होतं. त्या रात्री अमेरिकन कॉमेंटेटर हसतात Femke Bol वरती. What happen Femke Bol? खूप खूप काही बोलतात, पण ती तेव्हा शांत राहते. त्याच रात्री पत्रकार परिषदेमध्ये ती जगाला, मीडियाला आणि स्वतःला एक वचन देते, I would like my revenge. मी माझा बदला घेणार. त्यानंतर एक वर्ष उठता बसता, खाता पिता, जिम करताना, ट्रेनिंग करताना, डाईट करताना फक्त एकच गोष्ट लक्षात, मला माझा बदला घ्यायचा आहे, मला माझं गोल्ड मेडल पाहिजे. आणि आयुष्य पुन्हा संधी देतं. Paris Olympic four into four hundred meter रिलेची final सुरू आहे आणि पुन्हा एकदा शेवटची रेसर कोण? Femke Bol. जेव्हा बॅटॉन हातात येते तेव्हा ती चौथ्या नंबरला आहे, पण यावेळेस आग खूप वेगळी आहे. चौथ्याहून तिसऱ्या, तिसऱ्याहून दुसऱ्या आणि शेवटच्या शंभर मीटरच्या अंतरामध्ये तिच्या समोर कोणता देश? अमेरिका. हा तोच अमेरिका जो अमेरिका हसला होता तिच्यावरती, पण ह्यावेळेस Femke Bol तिचं गोल्ड मेडल घेऊनच शांत बसणार होती. She outrun that American racer. आणि चौथ्याहून तिसऱ्या, तिसऱ्याहून दुसऱ्या, दुसऱ्याहून पहिला and Femke Bol win that gold medal for Netherlands. तिनं स्वतः स्वतःला दिलेलं वचन पूर्ण केलं होतं. She did have a revenge. Thank you.